नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. श्री अंगारकी चतुर्थी व्रताचे मार्गदर्शन. मंगळवारी वद्य चतुर्थी येते, ती अंगारकी चतुर्थी. एक अंगारकी केली तर एकवीस संकष्टी चतुर्थी केल्याचे पुण्य लाभते असे पुराणात सांगितले आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी दिवशी उपोषण करावे. उपवासाला फलाहार, दूध इत्यादी सेवन करावे. सायंकाळी पुन्हा स्नान करून चंद्रोदय झाल्यावर गणेशाची षोडशोपचारे पूजा करावी आणि पोथी वाचावी, आरती म्हणावी, मंत्रपुष्प वाहावे. नंतर गणेशाला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. तो प्रसाद सर्वांनाही वाटावा. चंद्रदर्शन घेतल्यानंतरच भोजन करावे. पावसाळ्यात ढगाळ रात्री उदय होऊनही चंद्र दिसत नसेल तर पाटावर चंद्राची आकृती काढून त्यावर गंध, अक्षता, फुलं वाहून नमस्कार करावा. चंद्रोदयानंतर उपवास सोडावा. हे व्रत श्रद्धेने भक्तिभावाने करावे. श्री अंगारकी चतुर्थी व्रत पूजेची सामग्री काय आहे ते पाहूया या व्हिडिओमधून. एक, दोन पाट, त्यातील एक श्री गणेशाच्या पूजेसाठी आणि दुसरा स्वतःसाठी. धूतवस्त्र आणि खांद्यावर उत्तरीय वस्त्र स्वतःसाठी, हात पुसण्यासाठी रुमाल. दुसरे दोन तामणे, एक मूर्तीसाठी आणि दुसरे आचमनासाठी. पाण्याने भरलेला कलश, पळी भांडे, समई आणि तेल. तिसरे दूध, साखर, गूळ, खोबरे, पेढे हे नैवेद्यासाठी. चार घंटा, निरांजन, तूप, फुलवात, कापूर, कापूरारती, एकवीस दुर्वा, लाल फुले, लाल गंध, उदबत्ती, धूप, कापसाचे वस्त्र, देवासाठी जानवे, शेंदूर, हळद कुंकू, अबीर, गुलाल, कुंकुमाक्षता, उदबत्तीचे घर, मूठभर तांदूळ, काडीची पेटी, श्री गणेशाची मूर्ती. पाच मूर्तीच्या आसनासाठी लाल रेशमी वस्त्र, विड्याची पाने, त्यावर ठेवण्याकरता सुपारी, दोन नारळ, दक्षिणेसाठी नाणे आणि पाच प्रकारची फळे. सहा महानैवेद्यासाठी एकवीस मोदक. पाटावर तामणात तांदूळ पसरवून त्यावर मूर्ती ठेवून पूजा करावी. हीच आहे पूजेची सामग्री. आपण नोंद केली ना? चला तर मग श्री अंगारकी चतुर्थीचे व्रत आरंभूया.
श्री अंगारकी चतुर्थी व्रताची काय आहे फलश्रुती जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रताच्या आचरणाने संकटे अरिष्टे नष्ट होतात, गंडांतर टळतात. ज्यांच्या जन्मकुंडलीत मंगळाची उग्रता अनिष्टता असेल तर ती या व्रताच्या प्रभावाने नाहीशी होते. उद्योगधंद्यात भरभराट होते, यश मिळते, कीर्ती प्राप्त होते. विद्यार्थी विद्यार्थिनींना परीक्षेत यश मिळते, सर्वत्र जय होतो, रोगी रोगमुक्त होतात, विवाह जमतात, मनाला शांती लाभते, पूर्वजन्मीच्या पापाचे क्षालन होते, घरात ऐश्वर्य वैभव श्रीमंती येते, जीवन सुखी होते. गणेश आणि अंगारक यांच्या कृपाप्रसादाने इष्ट फळ प्राप्त होते. हीच आहे फलश्रुती. मग आपण अंगारकी चतुर्थी व्रत करणार ना? आपले मत कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि गणेश भक्त असाल तर जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, शेअर करा. आपल्यालाही पुण्यप्राप्ती होईल. आपल्या सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गजाननाय नमः. ॐ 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 गजाननाय नमः.